इथं नेटवर्क नसल्यामुळं गोल गोल फिरतंय. पहिला डीपी छान आहे ताई. जेवली का ताई? पहिला डीपी छान आहे ताई. गोल गोल फिरत आहे. हाय ताई. बोलत नाही ताई. कामात आहे का? नाही कामात. बोला ना यश दादा. ते कसं व्हायला, ते फिरणं झाले बरोबर. बसना आहे डीपी. हम्म. ही डीपी ठेवते मग. <laughs> का हसताय बरं का सगळं ताई? <laughs> हो का? कसे आहे तेज दादा? खूप दिवसांनी आल्या ना लाईव्ह वर तुम्ही. <laughs> हो का? मग स्पीडच असावं बोलायला. एकदा सुरू केलं की पाचच लागली पाहिजेत. मी मजेत आहे ताई, तू कशी आहेस? एकदम छान आहे मी, एकदम भारी. आता एप्रिलची मेहंदी काढली हातावर. ओळखलं का मला ताई रे? हो, का बरं नाही ओळखणार? इकडे नेटवर्क प्रॉब्लेम आहे आमचा. काय झालंय की चलना झालं या नेटवर्क. फटाकडे फटाकडे काय तर फटाके आवेश बाबा.
आणि आता
हम्म, भांडण करा तुला घेऊन जावं लागेल. <laughs> हो का? <laughs> हो हो, घेऊन जा. <laughs> भांडून भांडून बकणा पाडते मी पुढच्या याचा. <laughs> लावा आता उजेड करा, उजेड करा. <laughs>
हा.
आ, खूप स्पीड आहे तुला ताई. हो का? जेवली का तू ताई? हो, जेवली आहे मी. जेवण केलं या बघा. तुम्ही सांगा, जेवले का नाही? अं, चला म्हणलं उगं जावं थोडंसं लाईव्हला. झोप येत नाही, काय नाही म्हणलं. समय की धारा. मी जेवलो ताई. हो का? बरं बरं. काय खाल्लं? काय होता स्पेशल जेवणात? जिंदगी प्यार की. पोहाई का वाहून चालली की बाई? वाहून चालली. लय उलस. हो का? हा. आमच्या इकडं काम जरा सुरू आहे, त्याच्यानं झोप येईना जरा. चौदा एप्रिलचं काम आहे सुरू. हम्म, साठ वर्ष झालेत ना, त्याच्यानं आता झोप येत नाही. हा, लायटिंग सुरू आहे जरा टाकाय त्याच्यानं. <laughs> शिंदे गप्प काहीतरी नको बोलू ताई. हो आहे का बरं? खोटं बोलायचं नसतं माणसानं, खरं बोलायचं असतं. आणि नांदेडची लोक खरंच बोलतात, खोटं बोलत नाहीत. Thank you Narwade साहेब. तुझं वय साठ आहे. हो ना, माझं वय शॉर्ट आहे. नाही वाटत ताई एवढं. रोज फिरायला जाते ना मी, त्याच्यामुळं. <laughs> फिरायला जायचं असं आहे एवढा. <laughs> हो नरवाडे साहेब.
म्या तर लय लवकर. आता येऊ का? आराम करतो. बरं बरं, करा करा. मी बी थोडीशी घेते लाईव्ह आणि बंदच करते. मुलाचा फोन येऊस तर राहू देणार आहे सुरू. आवेश रुपयाची दाबा बरोबर.
कुठं माझ्या डोळ्यात पडते ते.
नाही, काहीच नाही हाताला बरं.
कुठं दाबाय?
अहो, हे उज्जड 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 म्हणती या. काळजी घेताय तब्येत हो, तुम्ही काळजी घ्या नक्की. वर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बरं ताई, बाय. ओके. असलं असलं असलं. हम्म. आता कशी दिसते या? भारी भारी दिसायली. सोडा, बंद करा. हम्म, आबाई काय जेवला नाही काय नाही. एकच मिनिट. तुमचं लयच बघायला हो. लयच.
मी बाई बोलत नाही का?
तेच म्हणाय, तेच तर म्हणाय, लयच पसंत आली. पसंत आहे का? पसंत आहे, मुलगी पसंत आहे. बघू.